हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज माझे सगळे कामं आटपलेले आहेत. इशू पण शाळेत गेली आहे आणि माझा शौर्य पण शाळेतनं आला आहे, कारण 12 वाजले, 12 वाजता त्याची शाळा सुटते, इशूची शाळा भरते. तर माझे काही काही कामं राहिलेले आहेत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. का दुपारच्या टायमामध्ये माझे काय काय कामं राहिलेले असतात ते मी करते. तर आज माझे काय काय कामं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर माझी मेथीची भाजी तोडायची राहिली, ती मी अगोदर तोडून घेते आणि मग बाकीची कामं जे छोटे मोठे कामं असतात ते दुपारी कसं आपण आराम करतो त्या टायमामध्ये मी कधी कधी राहिलेली कामं करते, म्हणजे डेली करू शकत नाही आपण ते, रोजचे नाही ते कामं. तर आज माझं काय काय काम आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर मी ही मेथीची भाजी तोडून घेते, कारण संध्याकाळसाठी मेथीची भाजी म्हणजे मेथी करणारी मी संध्याकाळी कोरडी किंवा शेंगदाणे लावून करीन, कारण पोरांना कोरडी पण आवडत नाही आणि मेथीची भाजी नाही आवडत. पण काय करायचं, रोज रोज भाजीचं टेन्शन. तर भाजी थोडीशी सुकली आहे पण थोडी ताजी पण आहे, कारण ऊन तापायला लागलं आहे आता आणि खूप गरम होतं आहे, त्याच्यामुळे भाजी पण सुकली होती आणि काही थंड खाऊ वाटलं म्हणून पेप्सी आणली. तर ही एक एक रुपयाला भेटते, तुम्हाला माहिती असेल मँगो पेप्सी. तर शौर्य जाऊन घेऊन आला, आता आम्ही खाल्ली. आता आम्ही वरती जातो, कपडे आणतो काढून, कारण कपडे सुकले असतील. 12:30 वाजले आता. तर आता आम्ही वरती जातोय आणि शौर्य बघा माझ्या अगोदर वरती चढलाय. तर कपडे कसे जास्त असल्यावरतीच मी वरती सुकवते आणि कमी असल्यावरती खालीच सुकवते. तर ही कपडे आमचे नाही आहे, दुसऱ्यांची आहे. तर आता बरेच लोक जे वरती कपडे नाही सुकवत, खाली गॅलरीमध्ये सुकवता, कारण ऊन पण खूप तापायला लागलं आहे आणि माझे कपडे जास्त असल्यामुळे मी वरती सुकवते. इशिताचा शाळेचा ड्रेस पण होता, कारण ती आज लाल कलरचा शाळेचा ड्रेस घालून गेली, मग निळा ड्रेस होता तो सुकायला पाहिजे म्हणून आता कपडे काढले, आता खाली जाऊन घड्या वगैरे घालते. आणि हा बघा आमचा आगाऊ इथं माझं गाऊन घालतोय आणि ते गाऊन पण त्यांनी सरळ केलं आणि उलटंच घातलंय. <laughs> आणि त्याला हा म्हणजे मी व्हिडिओ करते आणि त्याच्यामुळे त्याला लाज वाटत होती, मला नको करू म्हणते आणि पडतंय पुढे पुढे. तर आता त्याला पायात पण गुंततंय ते गाऊन. त्याचे पप्पा आले घरी, कारण त्यांच्या कामावरती काहीतरी सामान नव्हतं, त्याच्यामुळे परत आले घरी. आणि आता त्यांना दाखवायला चाललाय, तर त्यांना पण हसायला येते, कारण <laughs> लय आगाऊगिऱ्या करतो, पडला त्याच्या पायात गुंतल्यामुळे. तर आता मी मॅगी करते आणि शौर्यला भूक लागली म्हणून त्यांनी जेवण केलं नाही, कारण वांग्याची भाजी त्याला आवडत नाही. तर आता मॅगी झाल्यावरती मी करणार आहे कपड्यांच्या घड्या. ज्या कपडे मी आणलेत वरनं काढून ते कपड्यांच्या आता घड्या वगैरे घालून घेते, कारण दुपारी मग कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या का थोडासा आराम करायचा होता, पण आज काय आराम मला करायचा नाही. मशीन माझी खूप दिवसापासून ऑइल करायचं होतं तिला, ती पण आज करून घेणार आहे मी ऑइलिंग वगैरे, कारण खूप जाम झाली ती. आणि तिला ऑइल वगैरे टाकलं आणि तिची सुई पण तुटलेली आहे. सेटलला वगैरे काढून सगळं साफसफाई करणार आहे. खूप धूर उडते त्याच्यामुळे ती खराब झाली आहे. इकडे कसं कंपन्या आहेत, त्या कंपन्यांच्या गाड्या हे चालूच असतात, त्याच्यामुळे धूर सगळी घरामध्ये येते. आणि आमचा दरवाजा पण सारखा उघडा पण असतो, कारण शौर्य आणि इशू बाहेर सारखे सारखे खेळायला जातात, दरवाजा उघडा ठेवायला लागतो. मी कशी ते खाली खेळायला गेले म्हणजे मी घरामध्ये आराम नाही करत, तिथे गॅलरीमध्ये उभी राहून त्यांच्याकडे बघत असते मी, कारण मी त्यांना कधी एकटं सोडत नाही, माझ्या डोळ्यासमोरच पाहिजे दोघंचे दोघं. तरी पण बरेच लोक आहेत जे मला कमेंट करतात का मुलांकडे लक्ष दे, कशाला व्हिडिओ वगैरे काढते. तर त्यांना काय माहिती म्हणजे का मी लक्ष देते की नाही देते, कारण मी कधी मुलांना सोडून व्हिडिओ केलेला नाही आहे. माझ्यासोबत असतात ते, माझ्या डोळ्यासमोर. त्यांचा अभ्यास वगैरे पण मी टायमावर घेत असते. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघू शकता, मी काय म्हणजे असे माझे हे व्हिडिओ नाही आहे का मी पोरांकडे लक्ष देत नाही आहे आणि माझी माझी चालली आहे कुठंतरी. तर आता मी मशीन काढली आणि मशीनची ऑइलिंग वगैरे करते, कारण मशीनचं खूप त्याच्यावरती हे झाली. आणि दुपारचा टाईम मग हे झोपले थोडे आणि मी माझे जे कामं असतात साफसफाईचे वगैरे हे दुपारच्या टायमामध्येच करते, कारण आपल्याला दिवसभरात म्हणजे सकाळी स्वयंपाकाची वगैरे घाई असते, पोरांच्या शाळेची. मग दुपारी असल्यावर ते काहीतरी असं जे काम आपले असतात, जे राहिलेले असतात, जे करायचे असतात साफसफाईचे, कपड्यांच्या घड्या वगैरे, कपाटाच्या घड्या व्यवस्थित करायचा कपाट वगैरे, ते मी दुपारच्या टायमातच करते. आणि आता शौर्याचा अभ्यास पण मला घ्यायचा आहे, तो पण मी अगोदर घेणार आहे मशीन झाल्यावरती. आणि हाय बघा, मशीनची सुई पण तुटली होती बऱ्याच दिवसापासून. तर मी काल गेली होती तिकडे स्टोअरकडे, तर तिकडनं सुई वगैरे आणली, ऑइल पण आणलं. आणि आता ब्लाऊज शिवायचा आहे मला माझा, त्याच्यामुळे मी मशीनला ऑइलिंग वगैरे करते आणि त्याचं सेटल वगैरे खालचं काढून मी ती बॉबिन ती पण व्यवस्थित करते सगळं खोलून, कारण त्याच्यामध्ये पण धूळ गेलेली असते सगळी. या साईडला कशा कंपन्या वगैरे भरपूर आहेत, मग त्याच्यामुळे धूळ लय उडते. आणि मी दरवाजा उघडाच असतो माझा, थोडा टाईम ठेवते मी उघडा, कारण एकदम बंद बंदमध्ये राहायचं मला पण सवय नाही आहे. आता इथं ओळख झाली आहे बरीच लोकांबरोबर, म्हणजे शेजारी पाजार पण चांगला आहे आमचा, त्याच्यामुळे थोडंसं दरवाजा उघडा ठेवायचा. पोरं वगैरे खेळायला गेली का मी बाहेर उभी असते, मग त्यांच्याकडे लक्ष ठेवते. ते खेळायला गेली म्हणजे कसं इशू आणि शौर्य दोघं पण, जरा शौर्य जास्तच आगाऊ आहे, त्याच्यामुळे खूप लक्ष द्यायला लागतं त्याच्याकडे. आणि आता त्याचा अभ्यास घ्यायचा आहे मला, तो घेते मी. मशीनला ऑइल करते मी आता, कारण ऑइल टाकलं त्याच्यामध्ये की व्यवस्थित मशीन चालते, नाही तर ती सारखी गुत्ते किंवा धागा सोडते, काही ना काही चालूच असतं तिचंवालं. तर आता ती खूप अशी जाम जात होती मला, खूप जड जात होती, म्हणून मी तिला सगळं काढून घेतलं. सेटरमध्ये पण खूप घाण होती आणि खालच्या बाजूला पण मशीनला खूप घाण होती. तर सगळीकडं ऑइल केलं का आता थोड्या टायमानंतर हिला चालवून बघणार आहे मी, कारण ऑइल आता जर ब्लाऊज शिवायला घेतला तर ते कपड्यावर ते ऑइलचे डाग वगैरे लागतात. आणि माझा ब्लाऊज थोडा असा लाईट कलरचा, त्याच्यामुळे अगोदर याला हे करणार आहे आणि मग डार्क कपडा शिवून त्याच्यानंतरच मी याच्यावरती शिलाई करणार आहे. तर मशीन खूप छान चालायला लागली आहे, जाम नाही चालत आहे अजिबात.
तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like करा, चॅनलला Subscribe नसेल केलं तर Subscribe करा, जास्तीत जास्त Share करा. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.